छत्रपती शिवाजी महाराजांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा. अरे कोण बोलतात येणार नाही? अरे कोण बोलतात येणार नाही? नाट्यकरांना डॉक्टर अण्णाभाऊ साठेंचं नाव भेटलंच पाहिजे. अरे डॉक्टर अण्णाभाऊ साठेंचा, डॉक्टर अण्णाभाऊ साठेंचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. अरे कोण बोलतात येणार नाही? अरे कोण बोलतात येणार नाही? लहुजी साळवे वस्ताद यांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. अरे कोण बोलतात येणार नाही?
परंतु या नाट्यगृहाला अण्णाभाऊ साठे साहित्यिक, लोकशाहीर, कलाकार, कादंबरीकार, कवी, लेखक आणि चित्रपटकार आहे. या नाट्यगृहाला त्यांचंच नाव शोभणार आहे आणि नाही जर नाव दिलं तर आम्ही रक्ताचे पाट वाहण्यास तयार आहे. हे शासनाने दखल घ्यावी आणि या नगरपालिकेने दखल घ्यावी. या नगरपालिकेने जे जे काही पत्र आलेले आहेत, जे जे काही माहितीचे अधिकारी आले आहेत, यापूर्वी का दिले नाही याचं उत्तर आम्हाला दिले नाहीत. आम्ही काय अन्याय केला का? हा समाज कुणाच्या वाटेवर गेलेला नाही, कुणाला अडवणूक केलेलं नाही, आतापर्यंतचा इतिहास आहे. परंतु तेवढाच हा समाज शूर आहे, सैनिक आहे आणि योद्धा आहे, हे तुम्ही लक्षात घ्या. हे समाज गप्प बसतो, शांततेच्या मार्गाने चालतो, म्हणून कुणी या समाजावर अन्याय अत्याचार करू नये. आम्हाला अण्णाभाऊने शिकवलेलं आहे, लढा, पुढे चला आणि लढाई करा, हे साहित्यामध्ये आम्हाला सांगितलेलं आहे. लढा पण रडगाणे आणि आक्रोश मला मान्य नाही म्हणलं अण्णाभाऊ साठे. म्हणून आम्ही शांततेच्या मार्गाने आठ महिने आंदोलन करत आहोत. परंतु या गोर गरीब सगळ्या नागरिकावर कुणीही लक्ष देत नाही, कुणी आमच्या मागण्याकडे लक्ष देत नाही. परंतु इथून पुढे सर्व संघटना रक्ताचे पाठ वाहल्याशिवाय राहणार नाही आणि आम्ही हे आंदोलन सोडणार नाही. हे आम्ही सगळ्या या संघटनेला जाणून आणि सगळ्याच्या पुढे आम्ही सांगत आहोत, हे शासनाने लक्षात घ्यायला पाहिजे. उद्यापासून शासनाने नाव डिक्लेअर करावं. नाट्यगृह लागलेलं आहे, बॅनर लागलेला आहे, नाट्यगृहाला नाव दिलेलं आहे, परंतु उद्यापासून शासनाने हे नाट्यगृह अण्णाभाऊ साठे करण्यात आलेलं आहे नाव म्हणून जाहीर करावं, अशीच आमची सर्वांची मागणी आहे. धन्यवाद. जय लहुजी, जय अण्णा, जय भीम.
आंदोलन करतायत, काय तुमची मागणी आहे?
अ, आज लहुजी शक्ती सेनेच्या वतीने सोळा तारखेचं आंदोलन या ठिकाणी पुकारलं असताना या ठिकाणी मातंग समाजाची व बरेचसे सामाजिक संघटनेचा पाठिंबा या ठिकाणी आम्हाला सर्वांना मिळाला असून या ठिकाणी नाट्यगृहाला साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचं नाव लावण्यासाठी लहुजी शक्ती सेना व सर्व समाज बांधव या ठिकाणी उपस्थित झालेले असून आज या ठिकाणी आंदोलन जे आम्ही सांगितलं होतं ते केलेलं आहे आणि या नाट्यगृहाला अण्णाभाऊंचं नाव लहुजी शक्ती सेनेच्या वतीनं आम्ही अ, लावण्यात आलेलं आहे. तरी मी शासनाला विनंती करतो की नाव आपण फक्त आता जाहीर घोषणा करायची बाकी राहिलेली आहे. तरी आलेल्या सर्व समाजाला मी मनापासून त्यांचं अभिनंदन करतो की त्यांनी ताकदीशीर या ठिकाणी आले आणि हा विजय आपल्या सगळ्यांचा आहे, समाजाचा आहे, अण्णाभाऊंवर प्रेम करणाऱ्यांचा आहे. जय लहुजी, जय भीम, जय शिवराय, जय अण्णाभाऊ.
जे आपण नामकरण केलं होतं तो फलक आता पोलीस आणि नगरपालिका प्रशासनाने काढलेला आहे.
हा, त्यांनी कितीही काढू द्या हो, अण्णाभाऊ मिटणार नाही, मिटवू शकणार नाही. अण्णाभाऊ हे विश्वामध्ये त्यांचं नाव आहे. हे फलक काढल्याने काहीच होणार नाही. अण्णाभाऊंचं नाव लहुजी शक्ती सेनेने, मातंग समाजाने, समाज बांधवांनी या ठिकाणी लावलेलं आहे आणि शासनही काहीच दिवसात हे नाव या ठिकाणी लागणार.
आपण किती दिवसापासून यासाठी पाठपुरावा करत होता, यामध्ये काही राजकारण होतं असं आपल्याला वाटतंय?
नाही, राजकारण कोण जे कोणी करत असेल ते त्यांना लख लागू. समाज बांधव, अण्णाभाऊंवर प्रेम करणारे सर्व समाजातील घटक हे फक्त अण्णाभाऊंसाठी या ठिकाणी आलेले आहे. अण्णाभाऊंचं नाव या ठिकाणी लागलेलं आहे. ज्यांना राजकारण करायचं ते राजकारण करत राहील. आम्ही अण्णाभाऊंवर प्रेम करणारे सर्व लहुजी सैनिक, मातंग समाज व बौद्ध समाज व दलित बांधव जितके आहे त्यांनी अण्णाभाऊंसाठी या ठिकाणी आलेले आहे. अण्णाभाऊंचं नामकरण या ठिकाणी लहुजी शक्ती सेनेच्या वतीनं झालेलं आहे. मी तेच सर्वांचं धन्यवाद व्यक्त करतो या ठिकाणी.
ओके.
शिवराय, जय लहुजी, जय भीम. आधी तर या सरकारला ना लाज वाटली पाहिजे. अरे, ज्या अण्णाभाऊ साठेंनी फक्त दीड दिवसाची शाळा करून रशियाला छत्रपती शिवाजी महाराज शिकवले, कित्येक कादंबऱ्या लिहिल्या, त्या रशियाला माहीत नव्हतं की आपले छत्रपती शिवाजी महाराज कोण आहे. त्या अण्णाभाऊ साठेंनी गल्ली गल्लीत रशियाच्या शिवाजी महाराज शिकवले. जो औरंगजेब आपल्या भारतावर, आपल्या हिंदुस्थानावर छळ करायला आला होता, त्या औरंगजेबला छत्रपती शिवाजी महाराजांनी धडा शिकवला. त्या शिवाजी महाराजांचं नाव अण्णाभाऊ साठेंनी रशियाला सांगितलं की कोण आहेत छत्रपती शिवाजी महाराज आणि कोण आहेत आणि कोणाच्या याच्यात एवढी दम झाली की बॅनरचं नाव काढण्यात आलं, बॅनर काढण्यात आला. साध्या दगडाला नाव दिलं ना अण्णाभाऊ साठेंचं, तर समाजामध्ये कोणाची लायकी नसते की तो दगड हटवला. त्या दगडाला जरी नाव दिलं ना तर त्या अण्णाभाऊ साठेंचा दगड होतो. आणि ह्या नाट्यगृहाला नाव दिलंय तर ह्या नाट्यगृहाचं नाव कायम डॉक्टर अण्णाभाऊ साठेच असणार. डॉक्टर अण्णाभाऊ साठेच.
एक मिनिट, एक मिनिट.
मागील वर्षभरापासून जी मागणी सातत्याने लावून धरलेली होती की या सर्कस मैदानात होणाऱ्या नाट्यगृहाला अण्णाभाऊ साठेचं नाव देण्यात यावं, विविध संघटनांनी बहुजनांनी ती एकत्र मागणी केली होती आणि ती मागणी आज साकार झालेली आहे. सर्व बहुजनांच्या मिळून सच्चा सर्व ताकदीने या ठिकाणी ते नामफलक नामकरण करण्यात आलेले, अण्णाभाऊ साठे हे नाव या नाट्यगृहाला देण्यात आलेले आहे. ज्या आपल्या सर्व बांधवांचं बहुजनांचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि ज्यांनी कोणी अशा पद्धतीने महापुरुषाचा अवमान करून ते फलक काढलेला आहे त्यांच्यावर कायदेशीर कारवाई झाली पाहिजे, ही आमची एक मागणी राहील. आणि जो काही जातीय राजकारण चाललेलं आहे, आज देखील अण्णाभाऊ साठे व इतर मागासवर्गीयांना आज देखील सवर्ण व्यवस्था, उच्च जाती व्यवस्था, सवर्ण व्यवस्था ही आम्हाला आज देखील खालील वागणूक देत आहे. आज देखील आम्हाला जातीयता आमच्यासोबत घडत आहे या ठिकाणी. कारण अण्णाभाऊ साठेंचं नाव द्यायचं यांना का टोचतंय, का नाव दिलं जात नाहीये, यांना कसली भीती आहे, यांना पुढे करायचं काय, याचं या नाट्यगृहात यांना का धंदा मांडायचा आहे का? साहित्याचा जो प्रतीक आहे त्या प्रतीकाचं नाव यांना भीती का वाटते? म्हणजे इथे आजही आमचा महाराष्ट्र जातीतून जातीय गुलामीतून बाहेर पडलेला नाही, यातनं या घटनेचं कळतंय. ही जातीवादी जे लोक आहेत हे आज तिथं जातीवाद करत आहेत आमच्यासोबत, त्यामुळे नाव द्यायला टाळाटाळ करत आहेत. म्हणून मागणी हीच आहे की ज्या पद्धतीने आज सोळा दिनांक रोजी ऑक्टोबर नामफलक नामफलक लागलेला आहे, नामकरण झालेलं आहे, त्याला फक्त अधिकृतरित्या जाहीर करून आणि त्या ठिकाणी अधिकृत नाव देण्यात यावं, एवढीच आमची मागणी राहील.
काय काय आपली मागणी असणार आहे?
साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे.
बातमी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि shivamber news सबस्क्राईब करा.